माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार? अजित पवारांनी दिली खुशखबर, म्हणाले, 2 महिन्यांचे 3,000. तुमच्या अकाउंटला आम्ही दर महिन्याला 1500 रुपये देणार आहोत. आता सध्या जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे पैसे आम्ही एकत्र देणार आहोत. ज्या महिलांनी फॉर्म भरला नसेल आणि त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जर ऑगस्ट महिन्यात या योजनेचे फॉर्म भरला आणि तुम्ही यात लाभार्थी म्हणून बसत असाल तर तुम्हाला जुलैपासूनचे पैसे दिले जातील. त्यामुळे काळजी करू नका. ज्या गरीब माय माऊल्या आहे त्यांना काही गरजा भागवण्यासाठी ही माझी ladki Bahin Yojna आहे. या योजनेवरून माझ्यावर विरोधकांनी टीका केली. सर्व घटकातील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जर एखादी परराज्यातील महिला महाराष्ट्राची सून म्हणून आली तर आम्ही तिलाही या योजनेचा लाभ देणार आहोत, असेही अजित पवार यांनी सांगितले.